बजेट म्हणजे काय? एक मार्च रोजी अर्थमंत्री निर्मला सीतारामन लोकसभेत इंटरिम बजेट जाहीर करणार आहे. परंतु युनियन बजेट म्हणजे नक्की असतं काय? सेक्शन एकशे बारा नुसार हे देशाचं वार्षिक आर्थिक बजेट असतं, ज्यामध्ये येत्या वर्षातील खर्च व उत्पादन यांचा ताळमेळ लिहिलेला असतो. थोडक्यात काय, तर येत्या आर्थिक वर्षाचा जमा खर्च. येत्या आर्थिक वर्षात आपल्याकडे किती पैसा जमा होणार आहे आणि तो आपण कुठे खर्च करणार आहे याची यात माहिती असते. हा कालावधी एक एप्रिल ते एकतीस मार्च असा असतो. भारत देश एक संघ राज्य आहे, म्हणजेच इथे अठ्ठावीस राज्य आणि आठ केंद्रशासित प्रदेश आहेत. बजेटमध्ये या सगळ्यांसाठी तरतूद केलेली असते, त्यामुळे बजेटला युनियन बजेट असे म्हटले जाते. पूर्वी बजेट अठ्ठावीस फेब्रुवारीला सादर केले जायचे, तर रेल्वे बजेट त्यापूर्वी वेगळे सादर केले जात असे. परंतु आता एकच बजेट सादर केले जाते व त्याची तारीख एक फेब्रुवारी आहे. इंटरिम बजेट हे अतिशय कमी काळासाठी सादर केलेले बजेट असते. इलेक्शन पूर्वी असे बजेट सादर केले जाते. निर्मला सीतारामन यावर्षी विक्रमी सहाव्यांदा लोकसभेत बजेट सादर करणार आहे. अतिशय माहितीपूर्ण असा.